नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. श्रींच्या पालखीचे शेगाववरून पंढरपूरला प्रस्थान. आषाढी वारीसाठी भाविकांना विठुरायाच्या पंढरीची ओढ लागलेली असते. त्या अनुषंगाने विदर्भाचे आराध्य दैवत मानले जाणारे श्री संत गजानन महाराज यांच्या शेगाव नगरीतून आज दिनांक तेरा जून दोन हजार चोवीस रोजी श्रींची पालखी शेगाववरून पंढरपूरकडे आज प्रस्थान झाली. श्रींच्या पालखीचे पूजन करून जय गजानन श्री गजाननच्या गजरात सेवाकरी व वारकरी यांनी पालखी खांद्यावर घेऊन पंढरपूरकडे श्रींच्या पालखीचे प्रस्थान केले. यंदा पालखीचे हे पंचावन्नवे वर्ष असून दिंडीच्या प्रस्थानाची सर्व तयारी संत गजानन महाराज संस्थानने पूर्ण केली आहे. श्रींच्या पालखीत सातशे वारकरी, दोनशे पन्नास पताकाधारी, दोनशे पन्नास टाळकरी आणि दोनशे सेवेकरी असा मोठा ताफा सहभागी झाला आहे. एक महिन्याचा पायी प्रवास करून ही पालखी पंधरा जुलै रोजी पंढरपूर येथे पोहोचणार आहे. संत गजानन महाराजांची पालखी विविध अभंगाच्या निनादात भक्तिमय वातावरणात गणगणगणात बोते जय गजानन श्री गजानन या गजरात श्रींची पालखी पंढरपूरकडे प्रस्थान झाली. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.